नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 9 जुलै 2024. मित्रांनो, आजपासून आता पुढची एक सिरीज आपण सुरू करूया. विमा पॉलिसीचे प्रीमियम प्रत्येक कंपनीचे वेगळे वेगळे का असतात? काही विमा पॉलिसी काही कंपनी महाग देतात, काही स्वस्त देतात, असं जे मत आहे त्याबद्दल आपल्या पॉलिसी होल्डर्सची जागृतीसाठी आपण आता पुढचे व्हिडिओज बनवूया. पहिला मुद्दा, विमा पॉलिसी महाग का असतात? एक, आपण याच्यामध्ये तीन पार्टमध्ये परत व्हिडिओ शूट होणार. पहिला पार्ट आज लाईफ इन्शुरन्सबद्दल. प्रत्येक कंपनीचा मॉर्टॅलिटी टेबल वेगळा असतो. मॉर्टॅलिटी टेबल म्हणजे सरासरी जनन दर आणि सरासरी मृत्यू दर याच्यामधला फरक. प्रत्येक कंपनी हा कधीचा मृत्यू दर घेते त्यावर त्या पॉलिसीचा मॉर्टॅलिटी टेबल अवलंबून असतो. त्याचबरोबर प्रत्येक इन्शुरन्स कंपनीची री इन्शुरन्स कंपनी असते. कंपनीचा जो टर्नओव्हर असतो यावर सुद्धा इन्शुरन्स प्रीमियमचा दर वेगवेगळा होऊ शकतो. अनेक वेळा असं बघितलं गेलेलं आहे की सरकारी लाईफ इन्शुरन्स कंपनी LIC आत्तापर्यंत बऱ्यापैकी ऑफलाईन मोडवर सगळ्या कामं करत होती, त्यामुळे ऑपरेशनल कॉस्ट ही खूप हेवी जाते. त्यापेक्षा वायसा वर्सा प्रायव्हेट कंपन्या ह्या ऑनलाईन मेथड त्यांनी ऑप्ट करून बरेच दिवस झाले, त्यामुळे त्यांची ऑपरेशन कॉस्ट कमी होते, त्यामुळे सुद्धा प्रीमियममध्ये प्रचंड मोठा फरक येतो. हा प्रीमियमचा फरक आपल्याला टर्म इन्शुरन्समध्ये दिसतो. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.